नमस्कार, स्वादिष्ट भोजन मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी होळीच्या सणासाठी बनवणार आहे पूरणाची पोळी आणि कटाची आमटी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. पुरणपोळी बनवण्यासाठी मी आता डाळ शिजवून घेते. तर ही डाळ मी कुकरमध्ये शिजवणार आहे, पातेल्यात पण शिजवू शकता, पण कुकरमध्ये लवकर शिजते. तर इथे 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे मी पुरणपोळी बनवण्यासाठी. ही डाळ आपण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेऊ. डाळ धुवून झालेली आहे, चांगली स्वच्छ धुवून घ्यायची 2-3 पाण्याने. डाळ शिजण्यासाठी पाणी टाकू. तर बघा, 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी, अजून टाकते, अजून 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे, 2 ग्लास झाले. आता आपल्याला कटाची आमटी बनवायची म्हणून आपल्याला जरा जास्तच पाणी टाकायचं आहे. तर अजून एक मी तिसरा ग्लास भरून घेतलेला आहे. हलवून बघते, पाण्याचा अंदाज कळतोय म्हणजे, म्हणून मी हलवून बघते. तर हे शिल्लक राहिलेलं पाणी हे पण टाकू. तर एकूण 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी डाळ शिजायला. थोडंसं पाणी आपल्याला पाहिजे कटाची आमटी बनवण्यासाठी. तर आता डाळ उतू जाऊ नये म्हणून आपण, आणि कलर पण छान येतो पुरणाच्या पोळीला, म्हणून मी इथे पाव चमचा हळद टाकते. छोटा चमचा आहे हा, त्या छोट्या चमच्याने मी पाव चमचा हळद टाकलेली आणि 1 चमचा भरून तेल टाकायचं, म्हणजे आपली डाळ चांगली शिजते आणि पुरणाच्या पोळीला कलरही छान येतो, उतू पण जात नाही. हलवून घेऊ चमच्याने, म्हणजे एकत्र चांगलं मिक्स होईल. डाळीला उकळी आलेली आहे आणि हा जो वरती फेस आलेला आहे पांढरा, हा काढून टाकायचा आपल्याला. तर हा चमच्याने आपण काढून टाकू. बघा, सगळा फेस काढून टाकलेला आहे मी. तर आता इथे मी झाकण लावते कुकरला आणि मध्यम गॅसवर आपण 4 शिट्ट्या करायच्यात आणि नंतर थंड झाल्यावर बघू आपण. चांगली डाळ असली तर लगेच शिजते आपली. जेव्हा आपण बनवतो पुरण तेव्हा चांगली डाळ घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित शिजते आणि लवकर शिजते. आता ही मी भिजत पण नाही घातलेली, पण बघा आता 4 शिट्ट्याच्या नंतर दाखवते तुम्हाला मी कशी शिजली डाळ ते. तर इथे पुरणपोळीसाठी पीठ भिजवते मी. 1 वाटी गव्हाचं आणि 1 वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे मी. तुम्ही नुसत्या मैद्याचं पीठही घेऊ शकता किंवा नुसतं गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता, आपल्या आवडीप्रमाणे पीठ घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं इथं आणि 1 चिमूटभर कलरसाठी हळद टाकलेली. 1 चमचा भरून तेल घ्यायचे. तेल आणि हळद मीठ मिक्स करून घ्यायची पिठामध्ये चांगली. पाणी घेऊन थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचे आपल्याला. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं मऊ भिजवायचे. मऊ पीठ असल्यानंतर आपली पुरणपोळी नरम होते, म्हणून मऊ पीठ भिजवायचं, नरम पीठ भिजवायचे. पीठ भिजून झाल्यानंतर आता मी इथे थोडंसं अजून 1 चमचा भरून तेल लावून घ्यायचं पिठाला, वरून लावायचं म्हणजे कडक नाही होणार आपलं पीठ. आणि ओल्या कपड्याने किंवा एखादं भांडं यावर झाकून ठेवायचं, म्हणजे आपलं पीठ चांगलं भिजेल.
तर हे बघा, कुकर थंड झालेलं आहे. कुकरमधली हवा काढू आपण. वर शिट्टी करते मी, कशी शिजलेली. 3 शिट्ट्या केल्याच्या नंतर मी 2 मिनिट बारीक गॅस करून डाळ शिजून घेतलेली आहे. तर ही बघा किती व्यवस्थित शिजलेली. तर अशी डाळ शिजून घ्यायची. आता आपण डाळीमधलं पाणी काढू कटाची आमटी बनवण्यासाठी. पातेल्यावर चाळणी ठेवून आपण चाळणीमध्ये गाळून घेणार आहे डाळ. चाळणीमध्ये गाळल्यामुळे त्याच्यातलं सगळं पाणी निघून येते. थोडीशी अशी वरखाली करून घ्यायची चाळणी, म्हणजे मग पाणी आहे थोडंसं राहिलेलं ते पण निघून जाते. आणि इथं ह्या पाण्यामध्ये तुम्ही आपल्याला किती आमटी बनवायची त्यानुसार गरम पाणी करून टाकायचं. तर आता डाळ आपली नितळून झालेली आपण आता बाजूला ठेवूया. कढईमध्ये ही डाळ आपण आता गूळ घालणार आहे. कढईमध्ये डाळीला मिक्स करून घेणार आहे. इथे मी 1 वाटी डाळ घेतलेली आहे, चणा डाळ. 1 वाटी चणा डाळीसाठी मी 1 वाटी बारीक असा सुरीने कापून घेतलेला आहे गूळ, किंवा तुम्ही गुळाची पावडरही टाकू शकता. असं बारीक केल्यामुळं गूळ पटकन डाळीमध्ये मिक्स होतो, मग जास्त वेळ नाही लागत म्हणून. तर तुम्हाला किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही गूळ इथे कमी जास्त करू शकता. गोड पुरणपोळी बनवणार आहे म्हणून मी 1 वाटी डाळीसाठी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही याच्यात कमी जास्त करू शकता. गॅस चालू करू आपण. गॅस बंद होता, मी कढई ठेवली तेव्हा. तर आता हे बारीक गॅसवर गूळ आणि डाळ आपण मिक्स करून घेणार आहे, चांगली घट्ट होईपर्यंत शिजून घेणार आहे. तर इथे हे बघा गूळ पातळ झालेलं आहे आपलं, पाणी सुटते आता गुळाला. मिक्स करून घेऊ आपण आणि बारीक गॅसवर सारखं हलवत राहायचे. पूर्ण गूळ आणि डाळ एकत्र चांगली मिक्स होत नाही तोपर्यंत, नाहीतर खाली करपणार मग हलवलं नाही तर. तर इथे बघू शकता तुम्ही आपली डाळ आता 75% होत आलेली, गूळ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि डाळ आणि गूळ एकदम एकजीव झालेले आहेत. अजून थोडा वेळ 10 मिनटं अजून तरी लागतील आपल्याला. तर इथे मी 2 चमचे सुंठ पावडर टाकलेली, चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचे, अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे मी. आता हे मिक्स करून घेऊ आणि पुन्हा थोड्या वेळाला बारीक गॅसवर शिजवून घेऊ. आता तुम्ही इथे बघू शकता डाळ आणि गूळ शिजून झालेले आहेत व्यवस्थित. आता हे झालं कसं ते कसं बघणार आपण, तर याच्यामध्ये चमचा किंवा तुम्ही घेतलेलं उलटणं ते उभं करून बघायचं. ते जर उभं राहिलं तर आपली डाळ पुरणासाठी तयार झालेली असं समजायचं. म्हणजे याच्यातलं पूर्ण पाणी आटून गेलं आहे. आता ही आपण पुरण याचं बनवू शकतो. डाळ कोमट झालेली, एकदम थंड नाही करायची, त्यामुळं आपलं पुरण पटकन बारीक नाही होत. मग कोमट असेल तेव्हाच पुरण बारीक करायला घ्यायचं. तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर पुरण यंत्रामध्ये तुम्ही बारीक करू शकता किंवा अशा चाळणीवर बारीक करायची. तर मी माझ्याकडे चाळणी आहे, मी चाळणीवरच बारीक करते. थोडं थोडं घेऊन सपाट बुडाचं भांडं असेल त्याने ते तुम्ही बारीक करू शकता पुरण. पुरण चांगलं बारीक झालं की आपली पुरणपोळी फाटत नाही आणि खायलाही ती छान लागते. त्यासाठी डाळ पण आपण चांगली क्वालिटीची डाळ घ्यायची, जेणेकरून आपली डाळ कच्ची नाही राहणार. काही काही डाळ येत ना बाहेरून शिजतात आतमध्ये थोडी कच्चीच असते. मग असं पुरण करायला घेतलं की हे सगळं पूर्ण नाही होत, ते बारीक तुकडे राहतात बाकीचे कच्ची असेल त्याचे. आपलं पुरण घेतलेलं संपलं डाळ की खाली चाळणीला चिटकून राहते, तर ते काढून घ्यायचं. त्यामुळं काढलं नाही आपण तर खाली मग वरच्या डाळीचं पुरण खाली पडत नाही मग पटकन. म्हणून प्रत्येक वेळेस डाळ संपली की मग ते चाळणीला लागलेलं पुरण एखाद्या चमच्याने काढून घ्यायचं ते. तर अशा पद्धतीने आता मी ही सर्व डाळ बारीक करून घेते. पुरण वाटून झाल्याच्यानंतर सर्व पुरण मिक्स करून घ्यायचं किंवा पिठासारखं तुम्ही त्याचा गोळा पण बनवू शकता. तर हे बघा आपलं पीठ इथं किती छान ताणलं जातं आहे लबरासारखं, लवचिकपणा किती आलेला आहे पिठाला. असं पीठ भिजवून घ्यायचं. आता इथं आपण तेल लावू, थोडंसं तेल लावून घ्यायचं पिठाला, म्हणजे चिटकणार नाही जास्त. आता आपण याचे चाडे बनवून घेऊ. चिकटत असेल पीठ तर तुम्ही तेलाचा हात किंवा थोडंसं त्यावर मैदा टाकू शकता, मैद्याचं थोडं पीठ टाकायचं. तर आता आपण याचे चाडे बनवून घेऊ. असा गोळा घ्यायचा पिठाचा. आता हाताला चिपकते म्हणून मी इथं तेल न लावता मी मैद्याचं पीठ लावते हाताला. हे बघा असं गोल केलं की असं वाटीचा आकार करायचा त्याला. हातानेच मी तर अशी चाड्यासारखीच करते सरळ गोल. आणि त्यामध्ये पुरणाचाही गोल गोळा बनवायचा आणि आपण पीठ घेतलेलं आहे गोल करून त्यामध्ये तो पुरणाचा गोळा टाकून असं करायचं. दाबायचं वरून म्हणजे ते बाहेर येतं आहे पीठ, पुरण आतमध्ये जाते आणि पीठ बाहेर येतं. आणि असं त्याला वर टोक काढीत आणायचं मोदकासारखं शेंडी, आणि ती दुमडायची खाली. सुकं पीठ घेऊन असं थापटून घ्यायचं हातावर आणि असं चाड्याचा आकार द्यायचा त्याला बोटाने. या पद्धतीनं असं चाडा बनवून घ्यायचं. आता इथे मी खाली पुरणाची पोळी पोळपाटाला चिपकू नये म्हणून कपडा घ्यायचा स्वच्छ, तो बांधून घ्यायचा, म्हणजे पोळी चिटकत नाही खाली, फुटायची भीती नसते. जे नवीन आहे त्यांच्यासाठी हे खूप फायद्याचं आहे. त्यांनी अशी बांधून घेतली की परत उलटी पालटी करायची गरज नाही. हे फक्त पोळपाट असं फिरवायचा. पोळी एकदा लाटायला घेतल्याच्या नंतर तिला बिलकुल हलवायची नाही. आणि पोळीचं बघा पुरण सर्व बाजूनी पसरलं पाहिजे असा चाडा बनवायचा, नाहीतर मग ती सारखी उलटं पालटं करीत राहिलं की ती फुटते. म्हणून मी ही अशी आयडिया करते पुरणपोळी लाटताना. सगळ्या बाजूनी पुरण पसरलेलं आहे माझं. हे पोळी लाटून झालेली आता आपण भाजायला घेऊ. आणि जे पीठ लागलेलं आहे ना ते आपण रुमालाने काढून टाकायचं. वरची बाजू सुकत आली जरा असे बघा दिसते आपल्याला, तेव्हा मग तिला पलटी मारायची.
पलटी मारल्याच्या नंतर आता कशी फुगली बघा पोळी. त्यावर आता आपण काही तेल किंवा तूप आपल्या जे आवडत असेल ते आपण टाकायचं. दोन्ही बाजूनी पोळी व्यवस्थित भाजून घ्यायची. तुम्ही फोल्ड करा किंवा अशी अख्खी तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीनं आपली पुरणपोळी भाजून झालेली आहे. आपण आता मसाला बनवतोय आमटीसाठी, कटाच्या आमटीसाठी. 2 कांदे घेतलेले आहेत मी आणि ते सुरीने कापून घ्यायचे मध्ये किंवा असे एखादा जाड दांडा खलबत्त्याचा घेऊन ते असे तोडून घ्यायचे आणि ते गॅसवर भाजायचे किंवा जाळी असेल तर जाळी ठेवून गॅसवर तुम्ही भाजू शकता. माझ्याकडे नव्हती जाळी म्हणून मी डायरेक्ट गॅसवर भाजायला ठेवलेले आहे ती. तर हे 1-2 मिनिटांनी असे उलटे सुलटे करून सर्व बाजूनी कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, कच्चा नाही ठेवायचा. तर आता ते मी भाजून घेते कांदे. तर कटाची आमटी बनवण्यासाठी इथे आपण काही खडे मसाले घेतलेले आहेत. 1 चमचा धने, 1 मसाला वेलची, 1 हिरवी वेलची, 5-6 लवंग, 9-10 काळी मिरी, चक्री फूल 4-5 पाकळ्या घेतलेल्या आहेत ती, अर्धा चमचा शहाजिरे, 2 ते 2.5 तुकडे दालचिनी घेतलेले आणि थोडंसं दगडफूल आणि 1 तेजपत्त्याचं पान घेतलेले. आता हे आपण तेल न टाकता तव्यावर भाजून घेऊ. तर इथे मी खसखस नाही दाखवली आता, कारण खसखस आणि जिरं जळून जाते म्हणून मी पहिल्यांदा हे भाजून घेते. तर आता हे मसाला वेलचीची टलफर काढून मी नुसतं मधल्या बिया घेतलेल्या ते टाकू आपण. शहाजिरे आणि खसखस टाकून घेऊ. बारीक गॅसवर चांगले खरपूस भाजून घ्यायचेत मसाले, आपल्याला करपवायचे नाहीत. तर हे बघा आपले मसाले भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. तेल न टाकता भाजते, कारण खसखस आणि शहाजिरे हे चिटकून राहतात भांड्याला तेल टाकलं की, म्हणून तेल न टाकता मी गरम मसाले हे असेच भाजून घेतलेले आहेत बिना तेलाचे. आता त्यावर थोडं तेल टाकून आपण खोबरं भाजून घेऊ. सुकं खोबरे हे सुक्या खोबऱ्याची वाटी असते ना, त्याचा अर्धा भाग घेतलेला आहे मी. त्याचे असे 10-15 तुकडे झालेले आहेत ते. तसे तुकडे करून घ्यायचे किंवा तुम्ही किसणीवर किसून पण घेऊ शकता. आता हे तुकडे आपल्याला थोडे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचे तुकडे काढून घेऊ आपण. आता आपण इथं तेलामध्ये 3 लसणाच्या मोठ्या पाकळ्या आहेत म्हणून मी असे तुकडे करून घेतले त्यांचे, आणि 3-4 आल्याचे तुकडे, 2 मिरच्यांचे असे 4 तुकडे करून घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या, त्याही आपण तेलावर भाजून घेऊ, म्हणजे वास येणार नाही, आल्याचा आणि लसणीचा कच्चा वास येणार नाही म्हणून ते भाजून घ्यायचं. ते थोडं भाजत आल्याच्या नंतर आपण कांदा जो भाजून घेतलेला आहे गॅसवर त्याची सालं काढून झालेली आहे, ती काढून घ्यायची. काळी सालं वरची असतात टलफरं ती कांद्याची, तीही चांगली असतात, पण त्याच्यामुळं काय होतं एकदम आपली जी आमटी बनवू आपण कटाची ती एकदम काळी दिसणार, म्हणून ते काळा झालेला वरचा जो कांद्याचा भाग आहे तो काढून टाकायचा आणि हाताने किंवा चमच्याने असं चेंगरून घ्यायचं आहे आणि तेलावर परतून घ्यायचं आहे. ते जरा भाजलेलं आहे पण फक्त हे तेलावर परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण गॅस बंद करू, जास्त भाजायची आपल्याला गरज नाही. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यात मसाले टाकून वाटून घेऊ. तर पहिले खोबऱ्याचे तुकडे आणि गरम मसाला जो आपण घेतलेला आहे अख्खा गरम मसाला थोडंसं जाडसर वाटून घेते ते. तर हे बघा, खोबरं आणि गरम मसाला मी असं जाडसर वाटून घेतलेले, कारण असे तुकडे राहतात म्हणून मी खोबऱ्याचे तुकडे पहिले जाडसर वाटून घेते आणि मग नंतर कांदा टाकते. आता आपण कांदा टाकू आणि मुठभर कोथिंबीर टाकू यामध्ये, थोडंसं पाणी घालून वाटून घेऊ आपण. हे बघा, आपलं वाटण वाटून झालेलं आहे, एकदम बारीक वाटून घ्यायचं. इथे मी पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं. कटाच्या आमटीला थोडं जास्तच तेल टाकते मी. तेल गरम झाल्यानंतर आपण वाटलेलं बारीक वाटण टाकू यामध्ये आणि थोडा वेळ 2-3 मिनटं आपण भाजून घेऊ तेलावर हे वाटण. वाटण भाजत आलेलं आहे बघा. आता इथे आपण टाकतोय लाल मसाला पावडर. 1.5 चमचा लाल मसाला पावडर टाकलेली आहे मी, आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि अर्धा चमचा हळद टाकू. आता हे आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. तर हे बघा, असं मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे आपण डाळीचं जे पाणी काढले गाळून ते टाकू. आणि हे बघा कसं घट्ट खाली डाळीचं बसले, म्हणून मी ते डाळ्या ठेवल्या नाही त्याच्यात. आमटीमध्ये डाळ्या त्या शिजून झाली ना डाळ, का त्याच्यातली थोडीशी 1-2 टेबलस्पून डाळ काढून ठेवायची याच्यात टाकायला. मला नाही गरज वाटली ते काढायची म्हणून मी नाही काढले. तर आता इथे आपल्याला किती आमटी बनवायची त्यानुसार गरम पाणी करून टाकायचं, किती पातळ घट्ट तुम्हाला जशी आवडत असेल त्याप्रमाणे हलवून घेऊ. आता यामध्ये आपण टाकतोय मीठ. मीठ अर्धा चमचा टाकते मी. तर हे बघा, आता उकळी आलेली आहे आपल्या आमटीला. उकळी आल्यानंतर बारीक गॅस करून झाकण ठेवायचं. 10 मिनिट बारीक गॅसवर शिजून घ्यायचं, कारण आपण जेवढे बारीक गॅसवर शिजू तेवढी ही आमटी चवीला छान लागते. आता इथे आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची बारीक कापून. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर पुन्हा 1-2 मिनिट शिजून घ्यायची आणि मग सर्व करायची आमटी. बघा कशी तर्री आलेली छान गावच्यासारखी दिसते, म्हणून मी ते मुद्दाम कांदे भाजून बनवलेले. तर तुम्ही ही रेसिपी कुठून बघता, तुम्हीही याच पद्धतीनं करता का ते मला कमेंट करून सांगा. तर आता इथे ताटामध्ये मी पुरणपोळी ठेवते. 2 पुरणपोळ्या ठेवल्या, त्याच्याच बाजूला मी कटाची आमटी ठेवते.
आणि भजी ठेवते आणि भात ठेवते. तर इथे मी ताटामध्ये पुरणपोळी, कटाची आमटी, भजी आणि भात असं ठेवलेलं आहे. तुम्हीही बनवा होळीला याच पद्धतीनं. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.